शिक्षण विभागानं दिले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी सर्व राजकीय पक्ष जोमाने मैदानात उतरलेत. याच दरम्यान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंद्रपूर जिल्ह्यातल्या भद्रावती इथे प्रचारसभा घेतली. देश स्वतंत्र झाल्यावर राज्यकर्त्यांकडे नियोजनाची दृष्टी होती. गेली साठ वर्ष खेड्यांकडे लक्ष दिलं, पण आता खेड्यातून शहरात जाणाऱ्यांची संख्या प्रचंड असल्यानं, शहरं बकाल झाल्यानं शहरी लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यामुळे पंतप्रधानांनी शहराकडे लक्ष देण्यास सांगितलंय, असं ते म्हणाले. शहरातल्या लोकांना मूलभूत सोयी दिल्या पाहिजेत, यासाठी मोदींनी शहरांच्या विकासाला कोट्यवधी रुपये दिलेत, नव्या योजना आणल्या आहेत, असं ते म्हणाले. मी कोणत्याही सभेत कोणावरही टीका करत नाही. आमच्याकडे नीती, नियत आणि निधी आहे. याचा संगम करून यावर्षी नागरिकांना चांगलं जीवनमान देण्याचा आमचा अजेंडा आहे, असं फडणवीस म्हणाले.
या संपूर्ण निवडणुकीमध्ये मी रोज पाच सहा सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही. मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे, शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना चांगलं जीवनमान हे आपल्याला कसं देता येईल, या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे.
जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अशी ग्वाही त्यांनी उपस्थितांना दिली.
आम्हाला विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांच्या इतक्या जागा आल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, हे आता लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही.
मित्रपक्षाला निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार असून टीका.